शिवाजी महाराज राजमाता राष्ट्रमाता आई जिजव स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या याचा फुले भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतीचं विवादन करून शाहीर देवाळे सहशाहीर कवी दयानंद पाटील यांच्या वतीनं शाहीरिमानाचा मुद्रा माना मुद्रा माना मुद्रा निर्मिस का श्री साम प्रसाद एकनाथ मंडळ खाते वाले पेंद्रे वाले मित्रांनो आजच्या कार्यक्रमासाठी संगीताची साथ लाभली ते माझे सर्व सीएफी म्युझिक ग्रुप पंकजदा घाणेकर किबोर्ड मास्टर सुशील बेंद्रे अक्कपाड मास्टर राजन कलापटे ा घवानी परिरेश घवाने बुलबुल मास्टर रुमेश घवाले आणि मित्रांनो आज हा माझा सुद्धा समावाद तुमच्या पर्यंत पोहोचवण्याचं त्यांनी काम केले ते माझ्या चित्रांचे प्रथमेश दादा घडशी त्यांचा देखील शाहिरी मनाचा उदय करतो आजच्या कार्यक्रमात संयोजी करून असो जिथे वाढी नाव गेली पंचवीस वर्ष झाली हे मंडळ आपली सेवा करत आहे आणि यावरती त्यांचा रक्त महोत्सव वर्ष आहे मी बाप्पाच्या तुम्ही अशीच प्रार्थना करेन की या मंडळाला वर्षानुवर्ष वो सेवा करण्याची त्यांच्या हातून सेवा घडावी अशीच वापर करणे प्रार्थना त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमाचे आयोजन सांगावी मी गाखण्यानी नवकरून मी कापडला असतो त्या मंडळाचे सर्व पदाधिकारी सुंदर असं नियोजन केलं दिगंबर कौघुल यांच्या माध्यमातून हा आपल्याला कार्यक्रम स्वतंत्र आला तर त्यांचा देखील शहीदिवान आपण उद्या करतो आणि मंडळाचे मनपूर्वक आभार मानतो त्याचप्रमाणे ज्या गर्दीत सर्व शाहीर वर्ग गुरुजन वर्ग कवी वर्ग उपस्थित आहे त्यांना ता देखील शहीदिवान आपण चित्र मानतो सुरेवाले सुरेश सुरेप्रावी भूव फरा सावंत या कार्यक्रमाला उपस्थित आहेत त्यांना शाही मांडू करतो आणि बाईला सुरुवात करतो लक्षात